नमस्कार, N D M Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील डेगे. पाहूयात बातमी.
आणि महाराष्ट्र शासनाकडे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या हक्काचे सातशे सव्वीस कोटी रुपये जमा आहेत, तरी देखील हे मुजोर सरकार आणि मुजोर पीक विमा कंपनी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या हक्काचा खरीपाचा दोन हजार वीस चा विमा वाटप करत नाही. आपली या ठिकाणी अशी मागणी आहे, जो प्रलंबित दोन हजार वीस चा खरीपाचा पीक विमा आहे तो बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करावा. या आंदोलनातील दुसरी मागणी अशी आहे की खरीप हंगाम दोन हजार तेवीस व खरीप हंगाम सॉरी खरीप हंगाम दोन हजार तेवीस व रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीस हा विमा गावातील चार पाच शेतकऱ्यांना मिळालेला आहे. जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीस व रब्बी हंगाम तेवीस चोवीसच्या पीक विम्यापासून वंचित आहेत. आपली मागणी अशी आहे की एका गावात जर पन्नास शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, मग इतर इतर शेतकऱ्याच्या शेतावर काय पत्रे लावलेत का? त्यांचं नुकसान झालं नाही का? का त्यांच्या ज्यांची ज्यांना मदत मिळाली त्यांच्या शेतात पाऊस पडला, दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतात पाऊस पडला नाही का? सातपुते वस्ती हा रस्ता रुंदीकरण करण्यात यावं, खडीकरण करण्यात यावं, मजबूतीकरण करण्यात यावं अशी आपली मागणी आहे. शिंदेवाडीच्या मुख्य नदीवरील पूल वाहून गेलेला आहे, त्याला तीन चार वर्ष लोटले आहेत, आजपर्यंत मंजूर होऊन देखील त्याचं काम चालू झालेलं नाही. आपली मागणी अशी आहे की त्या पुलाचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं. लहानवाडीच्या रस्त्याची दुरावस्था होती, आता कुठं काम चालू झालं आहे. आपली अशी मागणी आहे की जे चालू असलेलं काम आहे ते उच्च दर्जाचं, चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे, जेणेकरून तो रस्ता टिकेल आणि तेथील गावकऱ्यांना पहिल्यासारखे दिवस येणार नाहीत. आपली टालेवाडीसाठी अशी मागणी आहे की आपल्या परिसरात ज्यावेळेस दिवाळीच्या नंतर सर्व शेतकऱ्यांच्या मोटरा चालू असतात, मग आपलं गुजरवाडी, शिंदेवाडी, लहानवाडी जे फिटर असेल ते सतत ब्रेक होतं, लाईट लोड घेत नाही. त्यासाठी टालेवाडीला तेहतीस केव्हीसाठी जवळपास सत्तर गुंठे जमीन दोन हजार तेराला अधिग्रहित केलेली आहे. पण या एम एस सी बीने आणि महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेराला अधिग्रहित जमीन केलेली असून देखील दहा बारा वर्ष लोटले आहेत, तरी देखील तेहतीस केव्हीचं काम चालू केलं नाही. आपली मागणी अशी आहे की त्या ठिकाणी तात्काळ तेहतीस केव्हीचं काम चालू करण्यात यावं, जेणेकरून परिसरातील दहा बारा गावांच्या शेतकऱ्यांना लाईटचा प्रश्न उद्भवणार नाही. काही दिवसांपूर्वी राजेवाडीला बंधारा झाला होता आणि त्या बंधाऱ्याला पाणी देखील अडवण्यात आलं होतं, पण निकृष्ट काम केल्यामुळं, गुत्तेदारांनी अर्ध्यात काम सोडल्यामुळं तो बंधारा फुटून गेला. आपली अशी मागणी आहे की तो बंधारा तात्काळ दुरुस्त करण्यात यावा. एक दोन महिने तो बंधारा दोन हजार तेराला पाणी अडवलं होतं, तर जवळपास शिंदेवाडीच्या खाली गुजरवाडीपर्यंत जमिनीतील पाण्याचं फर्क्युलेशन वाढलं होतं. त्यासाठी आपली महाराष्ट्र शासनाकडे अशी मागणी आहे की तो राजेवाडीचा जो बंधारा आहे नादुरुस्त, तो दुरुस्त करण्यात यावा आणि तात्काळ त्याला गेट बसवण्यात यावे. तसेच त्याच्यावरून केंद्र पिंपरीला नवीन बंधारा बनवण्यात यावा, जेणेकरून हे साखळी पद्धतीने जर दोन बंधारे झाले तर राजेवाडी, टालेवाडी, टकारवाडी, शिंदेवाडी, गुजरवाडी, लामेवाडी, नाकलगाव या सर्व गावां गावांचा पाण्याचा प्रश्न सुटल, जमिनीतील पाण्याचं सर्क्युलेशन वाढेल. या सगळ्या मागण्या घेऊन आपण आज या ठिकाणी हे रास्ता रोको आंदोलन करत आहोत. आपण निवेदनाद्वारे शासन प्रशासनाला या मागण्या सादर करणार आहोत. कुठेतरी आपल्या आंदोलनाची, आपल्या आवाजाची दखल घेतली जाईल आणि आपल्या मागण्या मान्य केल्या जातील. आपण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन कामाच्या व्यस्ततेत वेळेत वेळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल आयोजकाच्या वतीने मी आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.
शेतकरी एकजुटीचा घोषणा द्या, घोषणा. आपला आवाज विधान भवनापर्यंत पोहोचला पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ झालंच पाहिजे. आवाज आवाज द्या. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याचा हक्काचा पीक विमा सरसकट मिळालाच पाहिजे. सरसकट अनुदान मिळालंच पाहिजे. घोषणा द्या, घोषणा, मोठ्याने घोषणा द्या. शेतकरी एकजुटीचा. भावांनो, आपल्या या पात्रुड नगरीमध्ये आज शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आपण रस्त्यावर आलात त्याबद्दल मी सर्वता प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. खरं म्हणजे खरं म्हणजे शेतकरी एकजुटीचा. आपल्या सर्वांना चांगलं माहिती आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी अमेरिकेतून सोयाबीन मागवलेलं आहे. जर तुमच्या देशामध्ये तेल बियासाठी अमेरिकेमधून जर सोयाबीन येणार असेल तर तुमच्या सोयाबीनचा भाव पडणार आहे हे सांगायला भविष्यकाराची गरज नाही. आज शेतकऱ्यानं महागाचं बियाणं आणून महागाचा शेतकरी एकजुटीचा. जय जवान.